हाय फ्रेंड्स, हॅलो, जय जिजाऊ, जय शिवराय. इथं आज लेकरं पण माझ्याबरोबरच उठले होते, दोघंही पण, क्षिती आणि तातू. कधी कधी लवकर उठतात, कधी कधी उशिरा उठतात. आज मी उठले आणि अगोदर नाश्त्याचं केलं नाही, अगोदर झाडून अंगणात पाणी, घरं झाडून घेतले, अंगणात पाणी टाकलं, रांगोळ टाकून घेतली. त्याच्यामुळं मला आज थोडा उशीरच झाला आणि त्यातल्या त्यात लेकरं पण माझ्याबरोबरच उठले. मग मी इथं पोहे केले, लेकरांना खायला काहीतरी लागतेच. मम्मा काय करायली, क्षितीला आमच्या पोहे फार आवडतात. इथं मी मग पोहे करून घेतले अगोदर. तोपर्यंत इथं किचन ओट्यावर दोघं पण मम्मा ती ब मम्मा तातूबाई बसला, आता मलाही बसव. ते दोघांना सेम पाहिजे आमच्या घरी, सेम पाहिजे आमच्या घरी दोघांना पण. मग मी नाश्ता करून घेतला, आम्ही तिघांनीही नाश्ता करून घेतला. आमचा नाश्ता झाला की लगेच त्याच्या मॅडम आल्या आज न्यायला घरीच. त्यांच्या मॅडम आल्या की लगेच तातू आणि क्षिती शाळेला गेले. तोपर्यंत त्यांच्या माझा नाश्ता होईपर्यंत त्याच्या बाबांना आवरून घेतलं होतं त्या दोघांचं ब्रश आणि आंघोळी. मी लगेच त्यांना कपडे घालून घेतले, लगेच नाश्ता करायला घेतला. नाश्ता झाला की लगेच चहा, चहा होतो नाही होतो की लगेच मला स्वयंपाकाचं बघावं लागते, कारण मग लेकरं येईपर्यंत लवकर लवकर एकदा का ते दोघे शाळेतून आले की पुन्हा मग माझ्याच्यानं काहीच नाही करणं होत. करणं होते पण मग ते दोघं मध्ये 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 येतच राहतात. एक काम असं कंटिन्यू असं पूर्ण होतच नाही. मग मी नाश्ता आणि चहा झाला की लगेच इथं आंघोळ, लेकरं शाळेत गेली की आंघोळ आणि फरशा करून घेतल्या. ते झालं की लगेच मग मी पीठ उंडा चुरायला घेतला. उंडा असा मी घट्टसर चुरून ठेवते, कारण तर मग नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून झाकून ठेवते थोडा वेळ. तोपर्यंत मग माझं एखादं दुसरं काम होते. मग मी उंडा असा झाकून ठेवून साईडला दिला. लगेच देवाची पूजा करायला घेतली, कारण पोळ्या खूप छान येतात तसा जर उंडा केला. अगोदर घट्ट करायचा, तर थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकून ठेवायचा, खूप छान होतं. आमच्या इथं उभं टाकून पूजा, इथं थोडं ह्या दिशेला तोंड करू नये म्हणून, पूजा करू नये म्हणून मग मी किचन ओट्यावरच घेऊन थोडं तिथं अवघडही जाते मला पूजा करायला. त्याच्यामुळं मग मी देवपाट छोटंसंच असल्यामुळं मी किचन ओट्यावर घेते आणि किचन ओट्यावरच पूजा करते. इथे मी देवाची पूजा केली, देव पुसून घेतले, देवांना गंध वगैरे लावला आणि फुलांची सजावट केली. मला फुलांची सजावट करायला फार आवडते. कधी फुलं असतात कधी नसतात. आज मला बाबांना फुलं आणून दिले होते.
मग मी सगळे फुलं वगैरे सजवून घेतले देवाजवळ. त्याच्यानंतर धूप आणि कापूर मी रोज सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळा लावते म्हणजे लावतेच, सकाळी असो किंवा संध्याकाळी. लेकरं घरी नसतील तरच धूपबत्ती लावते, नाही तर एरवी लावत नाही, कारण लेकरांना ते ऑक्सिजन चांगलं नसते म्हणून म्हणून मग मी लावत नाही. लगेच पूजा झाली की मी लगेच स्वयंपाकाचं बेसन आणि पोळीच करायची होती आज मला, साधं साधं होतं. इथं कळशी भरून ठेवली होती लेकरांना उकळून. मी उकळूनच लेकरांना पाणी देते, तुम्ही कसं देतात ते नक्की सांगा. तातू आणि शीतीला मी लहानपणापासूनची त्यांची सवय आहे, अजूनही मोडली नाही, उकळूनच पाणी देते, फिल्टर वगैरे कुठलंच देत नाही. इथे मी बेसन वरून घेतलं. बेसन झालं की दहा पंधरा मिनटं बेसन ठेवलं, खूप छान लागते तसं जर बेसन केलं तर. तिथून लगेच बेसनाला वाफ वगैरे आली तोपर्यंत मी पोळ्या टाकून घेऊ लागले. हे पण आले, शेतात गेले होते तोपर्यंत. लगेच मग मी पोळ्या टाकून घेतल्या. तुम्ही बघू शकता पोळ्या किती छान झाल्या, खूप छान होतात. हे बेसन लगेच यांना जेवायला वाढून घेतलं. यांचं जेवण होते नाही होते की तोपर्यंत लेकरं पण आले शाळेतून. लेकरं शाळेतून आले की लगेच यांच्यासोबत जेवायला बसवलं त्यांना. आले की शेती तातू मस्त जेव्हा इथं दोघंही रडू लागले. त्याचे बाबा जेवण जेवण झालं की त्याचे बाबा थोडा वेळ बसले, लगेच बाजारला निघाले. तातू म्हणत होता की मम्मा मला बाजारला जायचं आहे, बाबा मला पण येऊ द्या, बाबा मला पण येऊ द्या. माझं तोपर्यंत सगळं आवरायचं राहिलं होतं, भांडे वगैरे सगळे राहिले होते. मग मी लेकरांना इथं थोडंसं खेळा, गाडी वगैरे खेळ म्हणलं तातूला. तातू तोपर्यंत तातून शेती भांडणं करत करत कसे बसे तरी खेळले. तोपर्यंत मी भांडे वगैरे आवरले. भांडे झाले की लगेच झाडून वगैरे घेतलं. तातू इथं गाडीवरूनच पडला. मग लगेच त्यांना झोपायला नेलं. तोपर्यंत एक दीड वाजला असेल. लगेच मी शेतीला झोक्यात टाकते. शेतीची सवय अजून मोडली नाही तर शेती झोपते खाली, पण दोघांना खाली म्हणलं की ते दोघे भांडणच करतात. पण मग मी एकाला झोक्यात टाकते आणि एकाला जवळ घेऊन झोपू घालते. तोपर्यंत त्याचे बाबा आलेले होते. माझा आवरेपर्यंत, माझं आवरणं वगैरे होईपर्यंत त्याचे बाबा आले. त्यांनी तातूला अशी तिला मकाचे कणस खूप आवडतात म्हणून घेऊन आले होते बाजारातून. आज बाजार पण निसायचा होता माझ्याकडं.
तातूला शेतीला मका, फुटाणे असं खूप काय आवडते. त्यांनी केळं पण आले होते. उठलं की अगोदर तातू, आता इथं तातू उठला तोपर्यंत काय उठला नव्हता. शेतीनं तातूला उठवलं, चल बाहेर मका खायला म्हणून. तातू उठून आला की तातूला समजावून समजूत घालावं लागते. इथं तातू बनाना खायला आहे, त्याच्या बाबाने आणले मकाचे कणीस भाजून, दोघांनी खाल्ले, आम्ही सगळ्यांनीच खाल्ले थोडे थोडे. लेकरांना खूप आवडतात पण इथं तातूला बनाना पण खूप आवडतो. तातूने शेतीने अगोदर एक एक बनाना खाल्ला, नंतर लगेच सगळ्यांनी आम्ही मकाचे कणीस खाल्ले. लगेच मकाचे कणीस झाले की मेथीची भाजी, शेपूची भाजी, सांबार असं बरंच काय होतं निसायचं आज. वेगवेगळ्या भाजीपाला तुम्ही कसा ठेवता नक्की सांगा. मी तर सगळं कॅरी बॅगमध्ये ठेवते, निसून निसते, वेगवेगळ्या करते, कॅरी बॅगमध्ये ठेवते गाठ बांधून. असं खराब होत नाही, आतापर्यंत तर झाला नाही माझा खराब. व्यवस्थित कोरडा करून घेते पण, आणि कॅरी बॅगमध्ये भरून फ्रीजमध्ये लावून देते. इथे लेकरांची वळवळ चालूच होती आमच्या. पण मी मेथी, सांबार आणि शेपू निसून घेतले आणि फ्री हे कॅरीबॅगमध्ये टाकून घेतले. कॅरीबॅगमध्ये टाकलं तोपर्यंत अगोदर कुकर लावून घेतला, नंतर भरायला घेतला भाजीपाला, कारण आज मला वरण भात, पोळी, फणसाची भाजी करायला थोडासा वेळच लागतो ना, त्याच्यामुळे मी अगोदर कुकर लावून घेतलं होतं डाळी वरण भाताचं. तोपर्यंत माझं वरण भाताचं कुकर झालं. इकडचं आवरेपर्यंत घरं पुसून घेतले, थोडेसे घाण झाले होते म्हणून बाजार निसताना. इथं तातू आमचा छान खेळत होता. तातून शेती खेळायला बघून मग मी लवकर भाजी करून घ्यायचं ठरवलं. भाजीकडे गेले मी. फणसाच्या भाजीला थोडा वेळच लागतो ना. इथं मी कांदा कट करून घेतला अगोदर, नंतर खोबरं कट करून घेतलं, कांदा भाजला, खोबरं भाजलं, नंतर लसण पण भाजून घेतला. थोडासा लालसर प परतून घ्यायचा. छान कोणाला काळा आवडतं, आमच्याकडं काळाच आवडते. काळसर थोडासा भाजून घेतला की छान लागते. आणि नंतर फणसाच्या फोडी पण भाजून घेतल्या, थोड्या परतून घेतल्या फणसाच्या फोडी पण. इथं फणसाच्या फोडी परतून घेतल्या, लालसर लालसर थोड्याशा होऊ द्यायच्या, जशा आवडतात तशा आपल्याला. आमच्याकडे आम्हाला लालसरच आवडतात. आमचा मंगळवारचा मेनू ठरलेलाच असतो, फणसाची भाजी. तुमच्याकडं कधी बाजार असतो नक्की सांगा.
हे मी सगळं फणस परतून घेतलं. मसाला काढून घेतला मिक्सरमधून. छान असा बारीक मसाला काढून घ्यायचा. कांदा, खो खोबरं आणि लसण छान बारीक करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल. नंतर मग मी पाणी उकळायला ठेवलं होतं एका साईडला. पाणी उकळलं की लवकर भाजी होते. फणसाच्या फोडी शिजायला थोडा वेळ लागतो. तेल टाकलं, तेलात कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि मिक्सरमध्ये कांद्या कांद्याची आणि खोबऱ्याची पेस्ट टाकून दिली. त्याच्यामध्ये थोडीशी चटणी, हळद आवडीनुसार. मी तिळाचा थोडासा कूट, कराळाचा कूट टाकून देते त्याच्यात, आम्हाला आवडतो. लगेच भाजी फोडणी देऊन दिली. उकळीचं पाणी टाकल्यावर लवकर होते. इथं सांबार पण मी कट करून घेतला होता. लगेच भाजी त्याला थोडंसं परतून त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं की खूप छान होते भाजी आणि लवकर शिजते पण. इथं भाजी शिजेपर्यंत देवाला दिवा, तुळशीला दिवा वगैरे लावून घेतला मी. लगेच भाजी बघितली शिजली का, भाजी शिजली की लगेच पोळ्या करून घेतल्या. पोळ्या होईपर्यंत तातू आणि शिती इथे खेळत होते. इथं अंथरुणाचं घर करून मस्त खेळत होते दोघे बहीण भाऊ. लगेच यांना जेवायला ताट वाढलं. यांचं जेवण झालं की लगेच किचन ओट्टा आवरून घेतला. हे मी मोड मटकी टाकली होती सकाळी, ती मटकी लगेच मी कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून घेतली. छान मोड येतात, तुम्हाला सकाळी दाखवते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये. छान असे मस्त मोड येतात त्याला कॉटनच्या कपड्यामध्ये ओला करून बांधून ठेवली की घट्टसर बांधून ठेवायची फक्त. इथं मी मटकी काढून ठेवली आणि सगळं उरलेलं वरण भात थोडं थोडं जे उरलेलं होतं ते पण काढून ठेवलं. सगळं काढून ठेवलं आणि किचन ओटा पुसून घेतला. लगेच किचन ओटा पुसून लगेच भांडे घासून घेतले, नाही तर मग मला सकाळी बिलकुल होत नाही, कारण तर दोन्ही लेकरांना सकाळी उठलं की नाश्ता लागतो, मग ते लगेच शाळेत जातात अंगणवाडीत. अशा प्रकारे होता आजचा माझा दिवस. बाय.